तुळशीराम भाऊ, काय गडबड आहे बा? तुम्ही अर्जंट बोलावलं आम्हाला?
अरे गबरू, तुम्हाला याच्यासाठी बोलावलं, माझ्या पोरगं नाही का तिकडं मुंबईत राहते, ते म्हणते चला म्हणे फिरायला जाऊ म्हणे आपण, म्हणून मला तिकडं बोलावलं मुंबईले. त्यांनी तिकीट पाठवलं तिकडून. तिकडे कोकणात जाऊ म्हणते मस्त फिरायले, कोकणातले सगळं दाखवतो म्हणे तुम्हाला. पण ते तिकीट त्यानं विमानाचं पाठवलं राजा. विमानानं मी कधी गेलो नाही ना, विमानतळाचं आपल्याला काहीच माहीत नाही ना, म्हणून म्हटलं तुम्ही चला मला तिथपर्यंत नेऊन सोडा, बसून द्या मस्त बरोबर तिथं हे करून द्या, मी जातो मग तिकडं. तिथे येतो म्हणे ते घ्यायला तिथे वाटलं शेकपरे तिकडं.
बापरे, तुळशीराम भाऊची मजा आहे बा. आपल्या गावातले राजा कोणाला नाही जाल भेटू राहिलं, तुम्हाला मस्त विमानानं जाल भेटू राहिलं.
हो, विमानानं जायला भेटू राहिलं, पण ते मला काही समजत नाही त्याच्यातलं, आपलं कधी गेलो नाही ना हो, म्हणून चला बरं तुम्हाला, म्हणून त्यासाठी बोलावलं अर्जंट.
काय हरकत नाही ना, मस्त तुम्हाला जायला भेटू राहिलं तर आम्ही नेऊन सोडतो तुम्हाला. एरिया सरपंचाचा पोरगा आलेला आहे, त्याची गाडी आलेलीच आहे, त्याच्या गाडीतच बसून जाऊ आपण मस्त. अकोल्याला मस्त बसून देतो विमानात, मग जा तुम्ही तिकडे, पोराला फोन करून देता ते ते येतेच तिकडे तुम्हाला घ्यायले.
बरं चला बरं मग लवकर पटकन तयारी करा, चला जाऊ आपण तिकडं.
अकोला के विमानतल पर आपका स्वागत है.
बापरे गबरू, आलो बा एकदाचा. ह्याच्यातल्या कोण्या विमानाचा नंबर आहे बा पहिला?
तुळशीराम भाऊ ना, हे का आपल्या गावचे का ऑटो आहे का? पहिला नंबर कोणाचा आहे आणि दुसरा नंबर कोणाचा आहे? हो तुळशीराम भाऊ, हे सगळे विमान वेगवेगळ्या ठिकाणी जाणार आहेत. कोणतं नागपूरला जाते, कोणतं मुंबईला जाते, कोणतं कुठं जाते, असं अलग अलग ठिकाणी आहे. जिथं जाणार आहे त्या विमानात आपल्याला बसावं लागते. आपल्या तिकीटवर सगळं असते, कोणता क्लास आहे, इकॉनॉमिक क्लास आहे का कोणता क्लास आहे, कोणता सीट नंबर आहे, कुठं बसायचं ते सगळं लिहिलेलं असते, त्यानुसार आपल्याला बसावं लागते. पण मला सांगा तुम्ही, तुम्ही आता एवढे विमानानं चालले, पण कमीत कमी कपडे तर बदलाचे का? तेच आपले धोतीन टोपीन जे ते सगळं सदरा तेच कपडे घालून राहता का? आपले व्हिडिओ पाहणारे सुद्धा मग कंटाळतील ना, नेहमी नेहमी म्हणाल हेच कपडे घालून राहते, काही कपडे बदलत जाणार.
अबे गबऱ्या, हे आपल्या विदर्भाची निशाणी आहे ना धोती टोपी, हे आपल्या विदर्भाची निशाणी आहे भाऊ. धोती टोपी घातलेला माणूस दिसला की म्हणते हा विदर्भातून आला म्हणते हा. सगळे लोक आपल्या विदर्भातल्या माणसाला ओळखते ना, त्याला माहित राहते धोती टोपी घातलेला माणूस म्हटल्यावर यानं टोपी धोती आणि टोपी घातलेली आहे, म्हणजे याला दुसरा कोणी टोपी घालू शकत नाही.
बरोबर आहे रे गबरू, तुळशीराम भाऊ बोलते ते बरोबर आहे ना. चल आपण त्यांना बसून देऊ बरोबर तिकडे जा.
हे गबरूले का एक काम होतं का आपलं?
काय काम आहे बोला ना.
अबे लगा मी ते आपली गायछाप आणायची विसरलो ना. दोन चार गायछाप भेटत असेल तर घेऊन ये ना इथं. मग तिकडे गेल्यावर आता तिकडे गायछाप भेटते नाही भेटत.
हो तुळशीराम भाऊ, अरे असं काही नाही, विमानात नेता येत नाही हो, काही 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 नेता येत नसते. सगळ्या वस्तू चेक होते तिथं. तुम्ही तिथं विमानातच भेटते तुम्हाला काय खाले प्याले, चॉकलेट गिकलेट, त्याच्यात काय भेटते तेच खायचं आणि बस. तिथं गेल्यावर मग काय पाहता येते तिकडं.
अरे बापरे, असं आहे का? बापरे, असं मला माहितच नव्हतं बाबा. चला चला चला, जाऊ द्या, तिथं पाहता येते मग तिकडे गेल्यावर मी पाहतो.
इंडिगो की उड़ान संख्या 6E 5218 में आपका स्वागत है. अब हम मुंबई जाने के लिए तैयार हैं. मुंबई तक की दूरी हम 1 घंटे 55 मिनटों में पूरी करेंगे. इस उड़ान के मुख्य विमान कप्तान अरविंद चहल है, सह कप्तान अमनदीप सिंह है.
देवी और सज्जनों, आप ऐसे ही नए नए वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब कर सकते हैं. धन्यवाद.